नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, काल एन टी एकडनं आपल्याला ऑफिशियल ॲन्सर की आणि officially O M R scan copy या दोन्ही गोष्टी उपलब्ध करून दिलेल्या आहेत. सोबतच या ऑफिशियल ॲन्सर कीला आणि या ओ एम आरचे जे रिस्पॉन्सेस आहेत आपले, त्याला चॅलेंज करण्यासाठी सुद्धा आपल्याला पाच जूनपर्यंत वेळ दिलेला आहे. म्हणजे तीन जून ते पाच जूनपर्यंत ही कालावधी आपल्याला उपलब्ध आहे. आता यानंतर विद्यार्थी व पालकांची विचारणा ही होती की साधारण रिझल्ट कधी जाहीर होईल. तर या व्हिडिओच्या माध्यमातून नीट परीक्षेचा रिझल्ट साधारण कधी येईल ते आपल्याला मी थोडक्यात सांगणार आहे. त्यामुळे आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि गरजू मुलांना नक्की शेअर करा. नॉर्मली जो ट्रेंड असतो, तर पहिले तर ऑफिशियल ॲन्सर की आणि ओ एम आर शीट आपल्याला उपलब्ध झालेली आहे. या ॲन्सर कीला आणि ओ एम आरच्या संदर्भाने चॅलेंज करण्यासाठी पाच जूनपर्यंत वेळ आहे. ह्या चॅलेंजच्या वेळेनंतर साधारण दोन किंवा तीन दिवसानंतर आपल्याला ऑफिशियल ॲन्सर की उपलब्ध होऊ शकते, ज्यामध्ये जे मुलांनी ऑब्जेक्शन रेज केलेले असतील, काही क्वेश्चनच्या बाबतीत काही डाऊट्स असतील किंवा ॲन्सर की जी ऑफिशियली रिलीज झाली त्याचं जर एन टी एमध्ये काही वेगळं उत एन सी आर टीमध्ये काही वेगळं उत्तर असेल, तर त्याला काही विद्यार्थ्यांनी जर चॅलेंज केलेलं असेल, तर फायनली त्या ॲन्सर कीमध्ये बदल होऊन फायनल ॲन्सर की एन टी एकडनं रिलीज केली जाईल. यानंतर साधारण दोन ते तीन दिवसानंतर जे ते मोस्टली नीटचा रिझल्ट हा पब्लिश होऊ शकतो. ऑफिशियली चौदा जून ही आपल्याला तारीख आपल्याला माहिती आहे, जी की शेड्यूलमध्ये आहे. परंतु जर आपण असं गृहीत धरलं की पाच तारखेपर्यंत चॅलेंज करण्यासाठी वेळ आहे, सात तारखेला फायनल ऑफिशियल ॲन्सर की येईल आणि साधारण त्या पुढच्या दोन ते तीन दिवसात, साधारण दहा जूनपर्यंत आपल्याला नीटचा रिझल्टसुद्धा उपलब्ध होऊ शकतो. सो जे आपण अतिशय आतुरतेनं वाट पाहत होतो, तर त्या संदर्भानं साधारण दहा जूनपर्यंत आपल्याला हा नीटचा रिझल्ट येताना पाहायला मिळेल. परंतु एक महत्त्वाची सूचना विद्यार्थी व पालकांना या व्हिडिओच्या माध्यमातून द्यायची आहे. अनेक असे विद्यार्थ्यांचे व्हॉट्सअपला मेसेजेस आहेत, यूट्यूबला कमेंट आहेत की सर, आम्हाला आमची ओ एम आर उपलब्ध झालेली नाही ईमेलवर. जो रजिस्टर्ड ईमेल I D आहे त्यावर जी ओ एम आर येणं अपेक्षित होतं ती आलेली नाही आहे. तर यासाठी आपण ऑलरेडी स्टेप बाय स्टेप कशा पद्धतीनं आपली ओ एम आर आपण डाउनलोड करू शकतो किंवा ओ एम आरचे रिस्पॉन्सेस चॅलेंज करू शकतो, ऑफिशियल ॲन्सर की चॅलेंज करू शकतो, या संदर्भातला एक व्हिडिओ केलेला आहे. तरी परत एकदा सांगतो, आपण आपल्या ॲप्लिकेशन नंबरचा वापर करून, आपल्या पासवर्डचा वापर करून लॉग इन करा. लॉग इन केल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी तीन विंडो उपलब्ध आहे. पहिलं तुमचं डाउनलोड कन्फर्मेशन पेजचं ऑप्शन आहे. त्या खाली खाली तुम्हाला दोन ऑप्शन्स आहेत. दुसरं जे ऑप्शन आहे ते ॲन्सर की चॅलेंज करण्याच्या संदर्भाने किंवा पाहण्याच्या संदर्भाने आहे आणि शेवटचं तिसरं ऑप्शन हे ओ एम आर पाहण्याच्या संदर्भाने आहे. सो ज्या ज्या मुलांना असं वाटतंय की आपल्याला अजून ओ एम आर आलेली नव्हती, कृपया लॉग इन करून ओ एम आरची प्रिंट घेऊन टाका. ही सुविधा उद्यापर्यंत आहे. नंतर जर तुम्ही म्हटले सहा तारखेला मी खूप छान पेपर सोडवला होता, ॲन्सर पण व्यवस्थित माझ्या क्वेश्चन पेपरवर आपण मार्क केलेले आहेत, पण माझा स्कोअर आलेला फायनल स्कोअर चुकतो आहे, तर असं होऊ शकतं की तुम्ही ॲन्सर एक मार्क केलं आणि ओ एम आरवर वेगळंच ॲन्सर मार्क केलं. हे जर तुम्हाला तपासून पाहायचं आहे तर त्यासाठी तुमच्याकडं आज ओ एम आरची प्रिंट असणं गरजेचं आहे. तुमच्या मेलवर आलेली असेल तर ऑफिशियल आन्सर की डाउनलोड करून स्कोअर काढू शकता. जर आलेली नसेल तर लॉग इन करून तुम्ही त्याची प्रिंट स्वतःजवळ घेऊन ठेवू शकता. बऱ्याचदा असं न नंतर मुलं म्हणतात, <coughs> मागच्या वर्षी याच्यावर खूप कॉन्ट्रोवर्सी झालेली आहे. काही मुलं म्हटले की आमचा पेपर खूप चांगला गेलेला होता आणि आम्हाला खूप कमी स्कोअर आला आहे, अपेक्षित स्कोअर आमचा वेगळा होता. आणि जर त्यावेळेस जर आपण त्यांना विचारलं की ओ एम आरची प्रिंट घेतली होती का, तर नाही. ओ एम आर तुमचं मेलवर आलेली आहे का ओ एम आरची कॉपी, तर नाही. मग अशा पद्धतीची उत्तरं काही मुलांनी दिलेली होती जे की आपल्याकडं काउन्सिलिंग प्रक्रियेसाठी आलेले होते. थोडक्यात सांगायचं काय आहे, नंतर कुणाला तरी ब्लेम करण्यापेक्षा आत्ता आपण आपल्या ओ एम आरची कॉपी जी आहे ती काढून घ्यावी, त्यानुसार ऑफिशियल आन्सर कीप्रमाणे आपला स्कोअर काढून घ्यावा. एखाद दुसऱ्या प्रश्नामध्ये जर एन टी एनेच आन्सर चेंज केलं तरच तुमच्या स्कोअरमध्ये तफावत येऊ शकते किंवा फरक येऊ शकतो. अदरवाईज आत्ता आलेला स्कोअर आणि फायनल आलेला score mostly ninety nine point nine percent हा बरोबर असतो. सो ज्या ज्या मुलांनी अजूनही आपली O M R cross check केलेली आहे ऑफिशियल आन्सर कीप्रमाणे, तर कृपया करून घ्या, आपला स्कोअर काढून ठेवा. आणि एक शेवटचा विषय, आत्तापर्यंत आपल्याला आपला स्कोअर माहीत नव्हता. जर आपण जस्ट एलिजिबल झालेला असाल तर आपल्याला यावर्षी रिपीट करायचं नाही आहे परत, तर कुठल्या कुठल्या कोर्सेसच्या संदर्भानं आपण ॲडमिशनला जाऊ शकतो, मग ते बी एम एस असेल, बी डी एस असेल, बी एच एम एस असेल, एम बी बी एस असेल, या संदर्भाने आपल्यापैकी कुणालाही आमची मदत लागल्यास आमच्या ऑफिसला आपण नक्की व्हिजिट करा. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.